स्टार प्रवाह वाहिनीवरील गाजलेल्या मालिकांपैकी एक म्हणजेच आई कुठे काय करते. या मालिकेने गेले पाच वर्ष प्रेक्षकांच्या मनात अधिराज्य गाजवलं. दोन हजार एकोणीस पासून सुरू झालेल्या या मालिकेचा प्रवास तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी संपला. आई कुठे काय करते या मालिकेतून घराघरात पोचलेली आणि महिलांसाठी आयडॉल ठरलेली अरुंधती म्हणजेच अभिनेत्री मधुराणी प्रभुलकर पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर पाहायला मिळणार आहे. अभिनेत्री मधुराणी प्रभुलकर सध्याच्या स्टार प्रवाहाची लोकप्रिय मालिका आई आणि बाबा रिटायर्ड होत आहेत यामध्ये झळकणार आहे. या मालिकेत आता स्वीटी आणि मकरंदच्या लग्नाची धामधूम सुरू आहे. या दोघांच्या लग्नात अरुंधती खास हजेरी लावणार आहे. नुकताच स्टार प्रवाहाच्या सोशल मीडियावर याचा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओमध्ये मधुराणी प्रभुलकर म्हणाली, हाय नमस्कार, तुम्ही सगळे विचार करतच असाल की आई इथे काय करते. आई आज स्वीटी आणि मकरंदच्या लग्नाला आली आहे. आई आणि बाबा रिटायर्ड होत आहेतच्या सेटवर मला खूप मजा येते. जवळपास एक दीड महिना आमचं शूटिंग संपून झालंय. Shooting, camera roll, action, cut, चला चला लवकर चला, हे सगळे शब्द, स्क्रिप्ट घेणं, या सगळ्याची खूप आठवण येत होती. आज या निमित्ताने पुन्हा एकदा या शूटिंगच्या माहोलमध्ये आली आहे. फार गोड माणसं आहेत निवेदिता ताई, मंगेश सर, तेव्हा नक्कीच बघा आई आणि बाबा रिटायर्ड होत आहेत. या मालिकेत आता लग्नाचा सिक्वेल सुरू आहे. आम्ही सगळे उपस्थित राहिलो आहोत. हळूहळू प्रत्येक मालिकेतील मंडळी येत आहेत, त्यामुळे मालिकेत नेमकं काय होणार आहे हे पाहण्यासाठी तुमची उत्कंठा वाढली आहे. एक आई दुसऱ्या आईला कसा पाठिंबा देणार हे तुम्ही नक्कीच बघा, असं मधुराणी प्रभुलकर म्हणाली आहे. तर अभिनेत्री मधुराणी प्रभुलकरला आई आणि बाबा रिटायर्ड होत आहेत या मालिकेत पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.